लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांनी स्टेट बँक ऑफ इंडिया शाखेकडून सुविधा उपलब्ध. सविस्तर वृत्त असे की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केली असून दोन महिन्यापासून लाभार्थ्यांना इतर महत्त्वाचे कागदपत्रे सादर करण्याची मुदत वाढवून देण्यात आल्याने सर्व प्रवर्गातील महिलांना त्रास होऊ नये यासाठी पिंपळनेर शहरातील तुलसी सुपर शॉपीजवळ असलेल्या स्टेट बँक ऑफ इंडिया शाखा यांनी महिलांना सोयी सुविधा अभावामुळे व कमी कर्मचारी अधिकारी असल्यामुळे परंतु आदिवासी पट्ट्यातील महिला भगिनींना कसलाही त्रास होऊ नये यासाठी प्रत्येक लाभार्थी महिलांना एक टोकनची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. सकाळी आठ वाजल्यापासून महिला वर्ग बँकेच्या समोर गर्दी करत असताना सदर महिलांना एसबीआय बँकतर्फे एक टोकन दिले जाते. बँक जेव्हा सुरू होते तेव्हा शिपाई दिनेश सोनवणे हे प्रत्येक लाभार्थ्यांना टोकन देऊन आत सोडतात.
आमचं काम व्यवस्थित अ, या ठिकाणी चालू आहे. दिनेश भाऊ एकटेच या ठिकाणी आहेत, पण त्यांनी सगळ्यांना जे लाईनीमध्ये बसलेले त्यांना टोकन दिलेले आहेत. हे हे माझं टोकन होतं आणि ज्यावेळेस आम्ही आतमध्ये गेलो त्यावेळेस अ, त्या ठिकाणचे जे स्टाफ आहे, त्या ठिकाणचे जे काम करणारे आहेत ते आम्हाला सहकार्य करत आहे आणि आमचं काम व्यवस्थित सुरू आहे.
कसे टोकन आहे?
त्या ठिकाणी अ,
मध्ये काही प्रॉब्लेम आला तुम्हाला?
मध्ये कोणत्याच प्रकारचा प्रॉब्लेम आला नाही. त्यांनी व्यवस्थित घेतलं केलं आणि आम्हाला आमचे कामं करून अ, त्यांनी आम्हाला म्हणजे बाहेर पाठवलेलं आहे.
कोणती शाखा आहे?
ही अ, पिंपळनेर म्हणजे एस बी आयची पिंपळनेर शाखा.
चालेल, धन्यवाद.
सविस्तर माहिती सांगितली जाते. लाभार्थी शिकलेला नसला तरी त्याला व्यवस्थित मार्गदर्शन करून स्वतंत्र महिला माहिती व फॉर्म भरून लाभार्थ्यांना मदत करीत असल्याचे चित्र दिसून आले. कागदपत्रांची पूर्तता करणे, क्रेडिट कार्ड कर्मचारी महिला देखील लाभार्थ्यांचा फॉर्म भरून मदतीला सरसावले आहेत. आवश्यक असल्यास अधिकारीही व्यवस्थित मार्गदर्शन करतात. आज एसबीआय पिंपळनेर शाखेत कर्मचारी देखील कमी असले तरी लाभार्थ्यांना कसलाही त्रास होऊ नये यासाठी प्रयत्नशील. पिंपळनेर शहरालगत असलेल्या खेड्यापाड्यातील आदिवासी महिला व बांधवांच्या चेहऱ्यावर समाधान असल्याचे चित्र दिसत आहे. नवापूर गर्जना न्यूज संपादक अनिल बोराडे.
बँकेत फॉर्म भरायला आलो होतो आम्ही.
हां,
खूपच गर्दी गर्दीमुळे महिलांना खूप त्रास झाला. त्यामुळे दिनेश भाऊंनी आयडिया काढली की दिनेश भाऊंनी सांगितलं की नंबर टोकन टोकन देऊन
कसे आहे टोकन नंबर?
हे असे टोकन नंबर दिलेले. टोकन नंबरनुसार त्यांनी आम्हाला रांगेत उभं केलं. त्यानुसार केवायसी फॉर्म कुणाचे राहिलेले त्यांना ते केवायसीची माहिती दिली. केवायसी फॉर्म भरून देत आहेत. त्यानुसार ते नंतर नंबर प्रमाणे महिलांना, जेंट्स लोकांना मध्ये जाऊ देत आहेत आणि फॉर्म भरून सबमिट करायला लावत आहेत.
व्यवस्थित माहिती देतात सर्व अधिकारी.
व्यवस्थित मधले अधिकारी व्यवस्थित माहिती देतात, व्यवस्थित मार्गदर्शन करतायत आणि त्यानुसार फॉर्म सबमिट करतायत.
तुम्हाला महिलांना काय वाटतं त्याच्यामुळे?
आम्हाला वाटतं की ते व्यवस्थित आम्हाला मार्गदर्शन करतायत, त्यानुसार आम्ही व्यवस्थित पैसे आणि काही महिलांना पैशांचा प्रॉब्लेम येतोय तर त्या पैशांची माहिती व्यवस्थित देत आहेत आणि कसं मेसेज येईल त्यानुसारही माहिती देत आहेत.